जगदंबा विद्यालयात विज्ञान प्रदर्शन. माहूर पंचायत समितीच्या वतीने श्री जगदंबा विद्यालयात दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन पार पडले. विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन तहसीलदार अभिजित जगताप यांनी केले. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष जयकुमार भोपी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गटशिक्षणाधिकारी संतोष शेटकार, पोलीस निरीक्षक देविदास चोपडे, संस्थेचे सहसचिव राजकुमार भोपी, शिक्षण विस्तार अधिकारी गंगाधर बिरमवार, विस्तार अधिकारी संग्राम कांबळे, केंद्र प्रमुख विनोद सुरशे व मान्यवर पत्रकारांची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना तहसीलदार अभिजित जगताप यांनी विज्ञान समजून घेणे नितांत गरजेचे असून विज्ञानाच्या मूलतत्वांचा अभ्यास केल्यास अंधश्रद्धा व फसवणूक यांना आळा बसतो व पर्यायाने समाजाचे आणि मानवाचे नुकसान टाळता येते, असे प्रतिपादन केले. संतोष शेटकार यांनी रोज जगतो तेच विज्ञान, जगण्याची कला म्हणजे विज्ञान, घडणारी एखादी वस्तू ती का घडते हे समजून घेणे म्हणजे विज्ञान होय, असे सांगून विज्ञान प्रदर्शनाच्या आयोजनाचे महत्त्व विशद करून विज्ञान प्रदर्शनाच्या यशस्वी आयोजनाबद्दल प्राचार्य विश्वास जाधव व सर्व शालेय कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी गंगाधर बिरमवार यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाश्वत शेती, हरित ऊर्जा, कचरा व्यवस्थापन, प्लास्टिक बंदी व पर्यावरण संवर्धन, पाणी बचत अशा विविध विषयांवरील आकर्षक मॉडेल्स व प्रकल्प साकारून विद्यार्थ्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. प्रास्ताविकात मुख्याध्यापक विश्वास जाधव यांनी जगदंबा विद्यालयातील विद्यार्थ्यांचा गुणवत्ता, ज्ञान, विज्ञान, कला व क्रीडा क्षेत्रातील दैदिप्यमान कामगिरीचा आढावा घेत अशा विज्ञान प्रदर्शनातून बालवैज्ञानिक व्हावेत हा आशावाद व्यक्त केला. सूत्रसंचालन अविनाश सातव यांनी केले, तर नारायण शिंदे यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी पर्यवेक्षक मोहम्मद फारूक, कार्यालयाचे अश्विन भोपी, विज्ञान विभागाचे राजेश जाधव, नारायण शिंदे, हमीद अली, भूपेंद्र भारती, ज्युनियरचे प्राध्यापक वानखडे, ग्रंथपाल संतोष राठोड यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले. प्रतिनिधी अंबादास मुखटे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.